आयुष्य ह्याच्यातच गेले की हो.
हो, मग
आलं की सगळंच येईल ते.
हा.
होय, भोंग सोडलं की कोणच येणार नाही.
नाही, मधमाशी कशी असते, असं असतं पण मोठा असतो.
हां हा, माहित आहे ते भोंग पुई आवाज करतात माहित आहे.
हा हा, ते आता मी काय सांगू, ती पेटावून
पेटवलं आणि होय, त्या साईडचं त्यात तो पुढचा डोंगर पूर्ण पेटवलाय.
ती तर कोणी बी पेटावतो.
आयला, यांच्या झाडं पेटून काय करणार आहे?
पण इकडं नाही पेटवत.
हे तुम्ही पेटवू देताय होय?
आपण खाली असतो ना
तुम्ही असताना डोंगर पेटतोय होय?
ती बी जावलं हे तिथं.
जय शिवराय मित्रांनो. मराठ्यांच्या स्वराज्य काळात गड किल्ले हे फक्त दगडधोंड्याची रचना नव्हती, तर सत्तेचे केंद्र आणि स्वाभिमानाचे प्रतीक होते. या किल्ल्याचे रक्षण करण्यासाठी नियुक्त केलेले सैनिक, मावळे आणि स्थानिक गावकरी हेच गड रक्षणदार म्हणून ओळखले जात. आज मी आलो आहे एका अशा माणसाबद्दल बोलायला ज्याने आपलं संपूर्ण आयुष्य या गडाच्या रक्षणासाठी वाहिलं आहे. ना प्रसिद्धीची इच्छा, ना पैशाची अपेक्षा, फक्त एकच ध्यास, हा गड जिवंत राहायला पाहिजे. काळाच्या युगात किल्ले भग्न होत गेले, पण हा रक्षणदार मात्र आपल्या पराक्रमाने आणि न थांबणाऱ्या जिद्दीने गडाला श्वास देत राहिला. हे आहेत आपल्या इतिहासातले खरे रखवालदार, आपल्या गडाचे खरे रक्षणदार. चला तर मग त्यांच्या तोंडून ऐकू पांडवगडाचा इतिहास.
आता 18
18 वय असेल का तुमचं? त्या वयापासून इथंच गडावरच.
गडावर.
भारी सोडा.
18 आहे तेव्हा लग्न, 18 हो का 18 होते असतो.
मग पूर्ण आयुष्य ह्याच्यातच गेले की हो.
हो, आता पाहिजे रिटायरमेंट, फक्त त्यांना ठेवायचं आपल्याला, काम करायचं नाही काय.
तरी पण हे सगळं प्राणी बिणी धोका कमी आहे.
आता काय नव्हतं, पहिलं वाघ होतं ते मोठं मोठं, ते तर आम्हाला एवढी भीती होती.
हा, नाही तर काय.
गुरकायचं नुसतं.
काही इथंच आहेत.
वाघ गेलं ते, गेले वाघ.
गेले होय.
आता आता
आता इथं माणसं आली ना.
माणसं नाही, माणसं असताना होतं.
नाही काय.
हो, वाघ ती मेली कुठेतरी असं मला दिसत.
भारी दिसते.
पाण्यासाठी गेले कुठे प्यायला पाणी, पाणी नाही ना, ते पडून मेले तिकडं, त्या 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 डोंगराला मेले जाऊन.
पाणी इथं नाही ना. वाघ.
ते पलीकडे डोंगराला तिकडं पाणी पिव येतं त्या डोंगराला, ते दिसत नाही वर वर पांढऱ्या बघा सपाटीला पिव येतं बारकं बारकं, त्यातनं पडून गेलं.
हां
समजत नाही गवतामध्ये, लय खोल येतं,
हां हां. म्हणजे विहीरगत आहे का ते?
विहिरीगत येतं, पण एवढंच बघू त्याचा बारीक बारीक, पण लय खोल.
हां.
तिथनं तांबं काढायचे लोक त्या गडाला, त्या त्या डोंगरातनं पहिले तांब्यासाठी त्याने खोललेलं ती वरली सपाटी.
मग त्यात पडून हे झाले होय ते.
गाडला तर वरती वरती घेतलं, पुनावाल्यांनी घेतलं सगळे, पुनावाल्याचं बंगलं वर सगळे.
हे सगळं विकतच घेतलं हे?
हां, पुनावाल्याचं बंगलं ते. हे इकडे सगळे डोंगरात बांधले सगळं पुनावाल्याचंच इथं. गावची थोडी इथं सगळं इकडे.
याला विकून असं डोंगर पण विकतात.
हां, हे पैसे सामनी सगळं पुनावल्याचं सगळं बंगलं, पुनावलं वायवालं, हे बाहेरच्या लोकांचं सगळं बंगलं.
हां हां हां
वर जे बंगलं दिसतात ना, घरं दिसतात तेवढी पहिली इथं, आणि बंगलं दिसते ती पुनावाल्याचं.
हां पुणेवाल्यांचं.
बिल्डिंगसारखं दिसतं ते सगळं पुनावाल्याचं, पुनावालं वायवालं.
मुंबई काय आता इथं फॅक्टऱ्या बनवल्या तर खरं झाडं तोडतात हो.
हे जंगल वाढवायचं चाललं यांचं.
झाडं तोडून काय करणार?
आग लागून द्यायची नाही डोंगराला, लागून द्यायची नाही, आग लागते.
आग लावू
आता हे काय सगळं पीठ पेटवलं पलीकडे,
पेटवलं आणि वय त्या साईडचं त्यात तो पुढचा डोंगर पूर्ण पेटवलाय.
ती तर कोणी बी पेटवतो.
आयला यांच्या झाडं पेटून काय करणार आहेत?
हां, इकडे इकडे नाही पेटत.
हे तुम्ही पेटवू देताय होय?
आपण खाली असतो ना, जाऊ ना.
तुम्ही असताना डोंगर पेटतोय होय?
ठीक आहे, ती बी जावलं, हे तिथे लावलं, तिथे जावलं, हे लावलं, हे जावलं, हां ते जावलं.
हे काय इथं पेटवलंय. अरे बापरे.
तिथं फारशाची फारशी इथे इथं फारशा इथे मशिनरी आहे त्यांच्याकडे, मशिनरी इथं आहे.
थोड्या पैशासाठी भिजवून टाकतात सगळे,
हो,
पेटवून टाकतात.
आता हे मरून जाणार सगळं.
नाही आता पावसाळ्यात होते, आता उन्हाळ्यात पूर्ण मरणार ते.
नाही नाही, हे मरून जाणार भात पुढचे पण. आता बीज, हे बीज पडणार, बीज होणार हे आता.
आता ते परत झाड पण होय,
हे झाडं झाडं मारणार, ह्याचे बी बी पडणार, ह्याचे बी पडणार.
आणि दुसरी झाडं त्याला वास आहे ना चांगला.
वास वास म्हणजे का बघा की कसं वास.
कुठला आहे, कुठलं झाड आहे?
कारीचं झाड म्हणते त्याला, कारवीचं.
कारीचं, कारवी.
हो, कारवीचं म्हणते त्याला. हे असं दाट आहे ते, याच्या खाली तर लय कडे खाल्लं तर लय दाट आहे. त्यात माणूस पावसाळ्यात शिरला ना, कुठनं बाहेर निघावं तिकडे नाही.
हां हां हां
असं तलाव बिलाव जायचं, पाणी शिरलं का नाही मच्छी मरून जाते, बुडते, तळी बिळी येतं वर, पूर्वी तळी येतं.
हां हां.
हे बाकी
महाराजांच्या नाही, पांडवांच्या काळातला आहे ना तो?
पांडवरचं पांडवर.
मग लई जुना आहे किल्ला.
पांडव राहायला इथं ते एका रात्री देऊळ तिथं बी घालणार. देऊळ सांगा काय का सांगा.
हा हा हा
पहिली लोक चिठ्ठी ठेवून जायची वर काम का ठिकाणी देऊळ बांधायची.
हा.
चिठ्ठी बघून ते रात्री देऊळ देऊळ तुमचं कंप्लीट करून जाणार एका रात्री.
एका रात्री.
हां, परत नाही परत बनवणार. जरी तुमचं राहिलं ना बरोबर नाही ते परत कोंबडा रसपर्यंत बनवायचं.
हा हा.
हां, कोंबडा राजा त्या त्या कामाला परत हात लावणार नाही. मग कोंबडा रस काय होईल ते. अहो ते विद्या भारी होती, शस्त्र भारी. एवढं खडक फोडायचं म्हणल्यावर काय थोडं सोपं आहे होय?
शस्त्र भारी, डोकं चेष्टा नाही.
हा,
आधीची माणसं म्हणजे
अहो त्यांची फावडी म्हणजे मातीसारखी का काढणार फावडी खडक.
दांड. होय, आता जेसीबी आहे तसं.
हो, जेसीबी सगळं ती फावडीच फावडीनंच हे करून काढणार.
हा हा
आपल्यात निघते का छिन्नी निघणार आपल्याला. जे काही मोठं असतं जनावरांची भीती हे तशी. 4 फूट आरामशीर भरेल. मग फिर बी एकाला चालू केलं गोड केला म्हणजे तिकडे गावलीत ना, तर एका जागेवर नाही.
हा.
तिथे एक पडलं तरी ते तिकडे एक पडले, ते पडले ते तिकडे एक पडले.
अगं बाय, अगं बाय बाय.
थोडा काय थोडा नको. पांडव नादाला कोणीच लागायचं नाही.
होय, पांडव म्हणजे पांडव, पाच पांडव.
त्या टायमाला भुंग सोडायचे पूर्ण पाच पांडव.
होय, भोंगा म्हणजे
हो, भुंग भुंग.
हा ते
हां
युद्धाच्या टाइमला.
हां, वर कोणा येऊन द्यायची नाही ते.
होय, भोंगा सोडलं कोणच येणार नाही.
नाही येणार. मधमाशी कशी असती असं असं जर मोठा असतो जरा.
हा हा, माहित आहे ते भोंग कुई आवाज करतात ते माहित आहे.
हां हां, ती सोडायची ती.
ती तर डेंजर.
ती फार तुम्हाला काय घालावं खाली वर काय चालेल.
हा
त्यांना शेवटी टीम करून आले ते धूर करून.
हा हा, दूर करून बरोबर.
तेव्हा ती पाडापाडी केली त्यांनी केली जुन्या काळात ब्रिटिशने. इंग्रजांना पाडापाडी करून केली.
पाडापाडी केल्याने.
पाडापाडी करून गेले. बरं ना, तुम्ही पाहिलं
हां,
ते रस्ता म्हणायला बसणे येतात लोक आता.
हे होय, हे बनवलं आहे की रस्ता.
शनिवार रविवार गाड्या लावायला जागा नसते इथे.
एवढे गर्दी असते.
हो, म्हणजे आता मधमाशी चावलं बघा, सगळं ती वेगळं दिलं ना लोकांना, बघितलं ना, मोबाईलला बी ॲड केलं
हां हां, यायचंच बंद केलं ना.
लोकांना. यायची भीती भीती झाली ना लोकांना. पण एकदा मला वाटतं बा मेला मेला का झाला कोणाचा बाबा माणूस होता. दोन डॉक्टर सरकारी वर, काका हॉस्पिटल आलं खाली आमच्या घरी, पोलीस स्टेशन
हां हां,
आणि नाही हो पोलीस स्टेशन, अख्खी तहसीलदार, तलाठी बिलाठी सगळे असते.
एवढं मोठं झालं मॅटर. खूप आहे.
हो, 4-4 इंच तुकडी दिली त्यांना. सकाळी ठेवली ते गेलो आहे चादरीत ते 4-4 इंच तुकडी.
हां, मालकी हक्क प्रायव्हेट प्रॉपर्टी इथनं पुढं आणि खाली फॉरेस्ट आहे.
इथलं वर, इथलं वर, हां इथलं वर. 3.75 हजाराला घेतलं होतं अंगावर.
3.75 तवा
हो, तेव्हा किती 20 रुपये रोज पडायचा.
20 म्हणजे लय झालं.
हां, बायकांना 15.
15
ते आपण घेतले इथलं वर तेवढ्या का फोडायला 3.75 हजार घेतला.
कसं फोडायचं घराने वर?
शिलिंडी काढले फोडून सगळं, शिलिंडी वाढ केली.
हां
हा सकाळ होता असा, हे शिलिंडी काढले सगळं, वाट केली. तुरव लावल्या खाली गाव आहे ना, रस्त्याला दगड जाते सुरव लावायचं.
हां, गाव लागलं. हां, सुरंग. ते सुरंग कसं लावतात ते?
हां,
सुरंग ते
सुरव ती हाताने भोल पाडायचा आणि ते दारू गोळा भरायचा आणि द्यायचं पेट्रोल.
होल पाडतात. हा, दारुगोळा असतो तो.
शिलिंड सगळे पायऱ्या होणार ते खडखड.
चेष्टा नाही एवढं करणं.
अहो, अंगावर हे काम
नाही, आणि अंगावर आणि लय अवघड.
3.75 हजाराला आम्हा अंगावर आलं.
3.75 हजार.
हो, अंगावर आलं. त्या दगडाला तापून हो का, हिला लाकडं गोळा केली आणि पेटावला.
हां, ह्याच्यावर.
हो, आणि तापला की ओतलं पाणी, फटफट फुटलं ते बरी होता एवढा. तर एवढी वाट झाली. सुरुंग नाही लावला. हे काढाय बघितलं होतो पण अख्खी दडी येईन खाली.
हां, होय, सगळं पूर्ण येईल ना ते.
हो, पोकारलं ते की ही वरली दडी येईन ना हजार घेऊन यायला मग बंद केलं.
हां, आलं की सगळंच येईल ते.
हां, इथला दगड टाकायला होता येऊ रस्त्यावर गेलतो या रोडवर.
हा.
मग बघा मग ते सिमेंट काढायची सुरुवात केली. इथून आलो पार कटावला म्हणून जाईना असा तिकडे कुठला तो असा हे गेला की डायरेक्ट ती गाडी चालली ना तिथे जाऊन थांबला खाली.
वेस्टर्न आहे. का? होय. अरे बापरे.
झाडाने बिडाने गेला सगळ्या सपाट करत. हे बारीक जायला होतं थोडासा टप होता ते असा असा असलाच होता.
हा काय इथं काय
वर हां इथलं वरपासून होता. ते इथे नेमकं होलं कटावला नेमका कसा असा गेला खाली. लय दगडी गेला खाली ते फार बरेच झाडं घालते हे अशी असली झाडं फार तोडत गेला तोडत गेला.
सगळं तोडून गेलं.
वर्ण दगडी असं आणून बसावेत आम्ही गडावले.
तुमचं पण धाडस आहे.
हे गडावून दगडी आले सगळे.
हे?
इटा बिटा गडावर इटे बी भरपूर आहे वर. हे असं गावात
हम्म.
वर मी कापून बिपून मैदान केले वर मी फक्त जायची वाटा वाटा साफ केली.
हा.
हे फारशी आहे सगळ्या.
फॉरेस्ट हा.
हां आपण मी भेटलो ना तिथनं खाली आपण आहे आपला डोंगर आहे तिथपर्यंत आपला डोंगर आहे.
हा.
खाली गाडी लावली ना तुम्ही तिथलं वर आपण लागलो होते तिथं आले त्या सपाटीमध्ये पहिल्या टप्प्याकडे तिथनं वर फार केलं फार बरोबर गेलाय.
होय, गाडी लावली की. हम्म, हम्म, हम्म. Forest area.
उंच झाली.
तर हा होता पांडवगडाचा रक्षणदार आणि पांडवगडाचा इतिहास. तुम्हाला पांडवगडाचा संपूर्ण व्हिडिओ पाहायचा असेल तर डिस्क्रिप्शन मध्ये लिंक आहे, त्यावर क्लिक करून पाहू शकता. चला तर मग आपण सारे मिळून गडांचा अभिमान जपूया, कारण गड जपणं म्हणजे आपला स्वाभिमानाचं रक्षण करणं. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा तुमचा आवडता गड कोणता.